शेतकऱ्यांची कर्जमाफी व इतर मागण्यांकरिता राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे विविध पक्षांच्या वतीने तथा शेतकऱ्यांनी तालुक्यातील भाजप सरकारच्या विरोधात नारे देत चक्काजाम आंदोलन केले. कोणतीही सरकार आलं तरी शेतकरी कधी सुखी दिसला नाही. शेतकरी हा कर्जमाफी कर्जबाजारी झालेला आहे. त्याचे कारणही असे आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला कोणत्या सरकारने हमीभाव दिले नाही, त्यामुळे कर्जबाजारी व शेतकरी आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचे कारणही असे आहे की शेतकऱ्याला शेतमालाला कोणत्याही सरकारने हमीभाव दिले नाही, त्यामुळे कर्जबाजारी होऊन शेतकरी आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहे. सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे सातबारा कोरा, शेतकरी कर्जमाफी व मेंढपाळ, मच्छीमार, शेतमजूर, कामगार, दिव्यांग, कष्टकरी यांची प्रश्ने घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान वाढोणा बाजार येथे शेतकऱ्यांनी वडकी राळेगाव रोड जाम करून शांततेच्या मार्गाने चक्काजाम आंदोलन केले. या चक्काजाम आंदोलनात अंकुश मुनेश्वर, गुड्डू सय्यद, राजू डहाडकर, योगेश देवतळे, प्रफुल्ल नरोले, निलेश गुडके व गावातील युवा व दिव्यांग बांधव तसेच असंख्य शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेवजी भोरखेडे साहेब यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता व हे आंदोलन शांततेत पार पडले. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.